Guys, welcome back to Ishu Antu presents Ish vlogs. तर आता आम्ही आलोय गणपती घालायला. सो रेडी होते अजून. आणि इकडे आता जस्ट दीदी फ्रेशली पडली, खूप घाण पडली. बेस्ट बेस्ट, खूप मस्त पडली आहे, पण व्लॉगच नाही घेतला बाई. हिनी पण मिस केली.
मंगल मूर्ती.
मोरया. गाईज, आता आम्ही निघालोय घरी जायला. पाठी रिक्षा आहे आणि आम्ही ज्या पाठी बसले यशस्वी दिदी आणि दिदी ते लोक चलत आहेत त्यांचे. तर आता डायरेक्ट भेटूया घरी गेल्यावर. ओके, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
ये थोड़ा सा अलग है.
हे इथे काय एवढं जॉईन झालंय?
वही है भाई.
थोड़ा थोड़ा ये देखिए देखिए देखिए, बीच में गैप है.
फर्क है तो हटा दिया उसने. अरे एक एक हटा दिया उसने.
मला तिकडे नेऊन काय करतो?
हा हा, खाओ खाओ.
मला तिकडे नेऊन काय करतो?
अरे यार, नीट खाओ.
हम्म ये बड़ा वाला बहुत सही है.
हाँ.
हम्म
हे मी कट करून जात आहे.
अरे भाई बहुत और उसको उठाने को आप ही
गाड़ी को पहले पकड़ते, वो गिरी गिरे, स्लो मोशन में गिरी हुई है वो.
प्रातःकाल तीन बजे।
ये साइड. आओ. इकडे अजून डेकोरेशन नाही झाले. सकाळचे mid night
Four twenty seven.
four twenty seven झालेत
Four twenty seven वाजले.
आणि अर्धे जण इकडे झोपा काढतायत आणि अर्धे जण टाइमपास करतायत. असे बसलेत, वेल्ले बसलेत आणि इकडे अर्धे डेकोरेशन करतायत.
वो खुर्ची ना साइड में.
म्हणजे मी पण.
उसको थोड़ा
सकाळचे फाय ट्वेंटी झालेत आणि आम्ही झोपलो नाही.
हाँ, और वापस यहाँ से नीचे छोड़.
डेकोरेशन या लोकांनी केली आहे.
हे दादांनी डेकोरेशन जास्त केली आहे. हा दादा काही करत नव्हता. या दोघांनी पण डेकोरेशन केली आहे.
याच्याहून जास्त खरं कोणी बोललं नसेल आज दिवसभरामध्ये. यांनी काही नाही केलंय.
मी बरोबर बोलली ना म्हणजे? हा, आणि मी पण नाही केले.
तसं तू पण काही नाही केलंय.
मी मी स्वतः बोलते, I accept. आणि या दोघींनी पण खूप काम केलंय.
या दोघींनीच सगळ्यात जास्त काम केलंय.
यशस्वीने हा, तू फक्त असा हे होतास assistant.
I was the planner guys. मैंने पूरा प्लान किया है कि क्या होने वाला है, कैसे होने वाला है और किस तरह से घटिया होने वाला है. तो जितना भी अच्छा काम है वो मेरा है, जितना भी बुरा काम है वो आ, मेरा ही होगा.
बाई.
गुड मॉर्निंग गाईस. तर आता आम्ही कसे झोपलेलो ते तुम्ही तर बघितलं. या लोकांनी आमची मजा घेतली आहे, कारण हे लोक खाली गेलेले तोपर्यंत आम्ही थोडीशी झोप काढली आहे. अर्धा तास झोपलेलो आम्ही आणि या माणसाने खूप मजाक उडवली आमचा.
ये सोई नहीं है, ये, ये सोई नहीं है. जो वीडियो आपको दिखेगा ना वो सोई नहीं है, वो जगी थी. सिर्फ उसके हाथ पैर सर मुंह आंख बंद, बाकी सब जगी है वो.
अरे मला समजलं नाही की मी झोपलेली, पण आता सकाळ सिरियसली मेरे को नहीं पता था मैं सोई है. आणि आता तर आमची झोप पूर्ण झाली आहे. आता आम्ही पूजा करू, उठू, फ्रेश होऊ. आता तर मॅगी बनते, थांबा मी.
इकडे आमचा मॅगी शिजतोय.
बस शिजली एवढीच.
कच्ची खायची.
मम्मी बुला रही है. नाइस पूजा गाइस.
आम्ही का इथे तिकडे पूजा करतोय.
सो मच पूजा.
पेट पूजा बराबर होती मैं.
आता आम्ही दोघी इकडे, दीदी गेले घरी आणि आता आम्ही झोपणार आहे, कारण खूप झोप आली आहे आणि नंतर ते झेलू नाही शकणार आम्ही. तर.
भेटूया आता डायरेक्ट तयार झाल्यावर. बाय.
तर गाईज आता मी रेडी झालोय आणि रेडी म्हणजे असे तयार झालो, उठलोय, आंघोळ बिंघोळ झाली आहे, फ्रेश झालोय. इकडे सगळे बस, ती पण तिचा शॅम्पू आणलेला, तिचे केस बघ इकडे.
अब कहाँ से निकाल के पूजा करूँगा तू जाना
then इकडे सगळे बसलेत आणि इकडे आहे गणपती बाप्पा. सो
लॉन्ग वीडियो.
एवढ्या टोप्यांनी.
आता आम्ही पाठी बिल्डिंग सोडली.
मैं आकर गिरा. ठीक है, उसका
आणि आता आम्ही घरी चाललोय. मागे देखो की आगे देखो. तर आता आम्ही घरी चाललोय एकदम सेफ्टी, नाहीतर दीदी काय सारखी.
सो गाईज, आता आम्ही तयारी स्टार्ट केलेली, मगाशीच केलेली. मी केस स्ट्रेट केले आणि इकडे दीदीचा मेकअप करते मम्मी. इकडे आम्ही इकडे परस पसारा करून ठेवलं आहे आणि माझा अजून मेकअप झाला नाही आहे. तर भेटूया मेकअप झाल्यावर.
बाळा तेथून या निर्मळ वास.
ओ टी पी के बैठते हैं लोग, ठीक है. हाँ, यहाँ पे मैं रैपिडो चला रहा हूँ, रैपिडो चला रहा हूँ सुबह से लेके शाम तक.
मी चाललोय सोनाक्षीकडे, जी जी माझी बेस्टी आहे, तर तिच्याकडे आम्ही चाललोय. आणि अं, वैभवला त्या दिदीला सोडते आणि हा बिना OTP वाला रॅपिडो row row
Ro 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 rapid ro ro.
तो मला सोडतोय. तर आता आम्ही चाललोय, तर जाऊया आणि मग भेटूया.
नहीं, मैं नहीं उठाने वाला, हट.
ए हो गया हो गया, आप मत चिढ़ो, अभी चलो खेलो.
मैं बोल रहा था उन्होंने उससे पहले तू कॉट बोलता है.
नहीं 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 नहीं,
इकडे आम्ही उनो फ्लिप खेळतोय आणि झगडा झालाय यांचा.
कार्ड रखने के बाद,
कार्ड लगा, मैंने बोला था, मैंने बोला था, मैंने बोला मैंने बोला
बिग बॉस
कार्ड रखने के बाद अगर दो सेकंड में उनो कॉट उनो नहीं बोला ना तो कॉट.
उनो कॉड कॉड क्या कॉड है क्या वायरलेस? इतना झगड़ा काफी है, इतना झगड़ा काफी है.
चल ना ईश्वरी, खेळ. भेटला भेटला, ब्लॉक काढला आणि भेटला. टाकायचं असतो.
चल जपून ठेव. हवा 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 मारायचं, गरम गरम झालं ना हवा मारायचं.
आता रिवर्स. अरे किती पत्ते आले यार, मी संपू.
हा, हवा मारायचं, हवा मारायचं.
बरं, म्हणजे मी नाही.
चलो खेलो.
उलट तुला चांगलं की सांग आता मला कसं होतं ते समजलं तुला?
पाणी.
टमाटर टमाटर मराठा.
Prank on दीदी.
अरे खेळ.
ए बाबा खेळ ना. अरे
अरे
ईश्वरी गप ना यार.
चमाट दोस्तों, चमाट
कंटिन्यू करायला.
पत्ता तो टाक. क्या घटिया इंसान है हम लोग, क्या घटिया इंसान है. सुबह के छह बजे दूसरा पत्ता.
दूसरा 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 पत्ता ही नहीं.
थांब, हे बघ पत्ते बघ, तुझे पत्ते बघून घे.
दो ग्रीन के ऊपर इसने चार ब्राउन डाला.
ए कॉट कॉट कॉट.
उनो कॉट.
आउट.
अरे फोनवर झोप.
Making Maggi is an art, ठीक है भाई लोग, it's it's an art. कोई भी नहीं बना सकता ये, कोई भी नहीं बना सकता। इसमें टाइम लगता है, इसमें प्रिसीजन लगता है। You have to be very careful with the water, ठीक है, कितना आप उसको बॉईल कर रहे हो, it's rocket science bro.
तर गाईज, आज आता आम्ही उठल्यापासून मी तर व्लॉग काढला नव्हता आणि आता आम्ही चाललोय पाया पडायला माझ्या फ्रेंडच्या घरी. तर आता आम्ही बिल्डिंगमध्ये निघला निघालोय निघलाय निघालोय आणि इकडे तर संध्याकाळी विसर्जन आहे. काल रात्री खूप मजा केली, जसे तुम्ही बघितलं. हे लोक झोपलेले, कसले झोप, पण ही झोपलेली तेव्हा एवढी मजा केली आहे ना हिची, खूप मजा केली आहे.
मी नंतर झोपली. माझी मजा घेतली.
किलोच किलोच नाही ना क्लोज.
तू बोल I love you Mrunmay.
I I love you, Shantu.
<laughs>
आता आम्ही चाललोय विसर्जनसाठी. तर आम्ही नाचतो थोडे, ते क्लिप्स दाखवू आणि मग भेटूया नंतर.